नमस्कार मित्रांनो, काल सुंदर असे मैदान पार पडले, भव्य दिव्य ओपनचे मैदान तारखेडा येथे. तर मित्रांनो, मी तुमचा युवराज महाजन खान्देश मित्र आपणासाठी काल झालेल्या मैदानाच्या फायनलचा व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, सुंदर अशा जगदंबा माता यात्रेनिमित्त आमदार केसरी दोन हजार सव्वीस या मैदानामध्ये कोणकोणती बैल फायनलसाठी पात्र झाली तर आपण बघूयात. तर मित्रांनो, सहा नंबरचे मानकरी अजय पाटील बोरगाव यांचा मथुर, त्यासोबत होता नवल मोरे विष्णू मोरे यांचा भुंगाडॉन. पाच नंबरचे मानकरी ठरले सरपंच अण्णा शेठ घाडगे यांचा फॉर्च्युनर आणि त्यासोबत होता श्री शिरसाळा माता प्रसन्न शुभांगीताई नरुमाळी बहुर यांचा संबाडॉन. चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरलेत शिवमदादा पाटील चाळीसगाव यांचा चिमण्या शेठ आणि त्यासोबत होता चंपामाता प्रसन्न फौजी ग्रुप चपानेर यांचा पब्लिकचा भिताड पिट्या शेठ. तीन नंबरचे मानकरी ठरले तर ते रुपेश भाऊ पाटील यांचा शंभू आणि आबा मोरे यांचा ब्रेक फेल डमरू. तर दोन नंबरचे मानकरी ठरलेत भद्रा लक्ष भद्रा ग्रुप यांचा भद्रा आणि रुस्तम ग्रुप गोंडगाव यांचा सोन्या. तर तर एक नंबरचे आणि तारखेडा मैदानाचे एकावन्न हजार रुपयाचे मानकरी ठरले तर ते अप्पासाहेब देवडीकर यांचा रुद्रा आणि त्यासोबत होता त्यांचा गावाचाच शंभू. तर हे झाले तारखेडा केसरी मैदानाचे एक नंबरचे मानकरी. तर तर मित्रांनो, आपला हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला तर मला ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या इन्स्टा पेजला आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खान.